आता मला सांगा, जाओ इकडे, हे नळ चालू करा, हे चला चालू करा, करा चालू, चालू करा, करा हे चालू. हे स्वच्छता म्हणजे ते साफसफाई केली. नळ इकडे एक दोन तीन चार पाच, पाच तोटे, एक नळ चालू आहे फक्त. मनोहरकरांना घ्या, ऍक्शन घ्यायला लागेल. आता आपण मदत तरी किती करायची?
एक मिनिट.
तर इथं काम केलं नुसतं पत्रा लावलं त्याला ते
अरे त्या दिवशी इकडे सगळे मुतारी केली होती, इकडे बसेस उभ्या होत्या, सगळ्या वास येत होता.
हा ते सर, आता हा प्रॉब्लेम एक असा होता की ही जागा ही जागा टोटल सव्वा तीन एकर होती, त्यातली सतरा अ, गुंठे ह्याचा वाद आहे, म्हणून ते तसंच आहे पलीकडचं.
अरे व्हिडिओ नाही कालचा. अरे काय म्हणतो, आज आज सकाळी स्वच्छ केलंय.
हा
ते ठीक आहे हो, जी आपली जागा आहे ती तर स्वच्छ पाहिजे की नाही?
हो, स्वच्छ. हा, आता हा.
साहेब, कालचा कालचा व्हिडिओ असेल, कालचा संध्या कालचा व्हिडिओ नाही, कालचा व्हिडिओ. आता काय व्हिडिओ स्वच्छ केलं तुम्ही याला.
नाही, मी आलो त्या दिवशी पण हेच हीच परिस्थिती होती.
हा सर,
आणि काल आज सकाळी स्वच्छ
नाही
नाही, आता सर
केलं.
ठीक आहे.
काय केले आता सर आपण?
कोण आहे इकडे डेपो मॅनेजर? कोण आहे? कोण आहे डेपो मॅनेजर?
हो सर, परिवहन मला साहेब बातमी बघा सर, परिवहन पहिल्यांदा ही स्वच्छ तशीच पुढची बातमी असेल.
जोंधळे कुठे गेले?
आणि माझं निवेदन दिलं सर, मी कंटिन्यू निवेदन आहे माझं, फॉलोअप आहे सर, घेतलं साहेब. अधिकाऱ्याला फोन केला साहेब, अधिकारी म्हणते मग टेन्शन ऐकत नाही.
किती महिने झाले तुम्हाला इकडे डेपो मॅनेजर म्हणून काम करता?
अडीच अडीच वर्ष
अडीच वर्षामध्ये तुम्ही ह्या डेपोला अडीच वर्ष, अडीच वर्षामध्ये काय अवस्था तुम्ही करून ठेवली? बघा, त्या दिवशी मी आलो, अचानक आलो. अचानक आल्यानंतर जी परिस्थिती आहे ती बघितल्यानंतर मी सांगितलंय की हे मला चार दिवसामध्ये स्वच्छ पाहिजे, कारण मी परत आज दौऱ्यावर येणार होतो. बरोबर आहे. दोन दिवस मी तरी उशिरा आलो, कारण मी आधी सव्वीस सत्तावीस येणार होतो, सत्तावीस अठ्ठावीस आलो, अठ्ठावीस एकोणतीस आलो. ह्या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या दोन तीन ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं. नळा पाच तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे, त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही स्वच्छ केला. मी मुतारीमध्ये गेलो, मुतारीची अवस्था अतिशय वाईट आहे. शौचालयामध्ये मी गेलो नाही, कारण ते तुम्ही सुलभच्या माध्यमातून केलं असणार. त्यामुळे आता मला सुद्धा आवडत नाही कुणावर कारवाई करायला, पण नाईलाजानं मला तुमच्यावर आता कारवाई करायची.
मी बोललो एक मिनिट.
थांबव जरा.
दोन मिनिट.
त्यामुळे माझा नाईलाज आहे, मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की कोणावर सस्पेंड करावं, कोणाला बडतर्फ करावं, कोणाला निलंबन करावं, पण माझा नाईलाज आहे. शेवटी मी आल्यानंतर तुम्हाला ज्या परिस्थितीची पाहणी करून मी तुम्हाला ऑर्डर केल्या त्यानुसार तुम्ही जर त्याचं पालन करत नसाल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय देऊ शकत नसाल तर नाईलाज आहे ना माझा, मी तरी काय करणार मला सांगा. अशी भूमिका मंत्र्यांची पण होता कामा नये म्हणून मी त्या दिवशी गप्प बसलो. परंतु आज माझा नाईलाज आहे की मंत्र्याची ऑफिशियल व्हिजिट झाल्यानंतर, मंत्र्याने इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर जर हे झालेलं नसेल तर मला काहीतरी करावं लागेल ना. त्यामुळे माझा नाईलाजाने मी निर्णय घेतोय. तर शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय. त्यांना ताबडतोब सस्पेंड करून टाका, ताबडतोब आजच्या सस्पेंड करून टाका.
साहेब, खरं तर मागच्या आठवड्यात आपण आलेला होता, त्यावेळेस अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली होती. आज पुन्हा एकदा पाहणीवर केलं, ऑफिशियल दौरा होता, त्यानंतर काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली?
गेल्या आठवड्यामध्ये मी जेव्हा सोलापूरच्या ह्या एस टी स्थानकावर वस्तुस्थिती काय आहे ही बघायला अचानक आलो असता फार भयानक परिस्थिती मला ह्या ठिकाणी आढळली. अस्वच्छतेचा आगार हे होतं आणि प्रामुख्यानं मुतारी आहे, शौचालय आहे, महिलांचं शौचालय आहे, त्याची अवस्था अतिशय वाईट होती. ज्या ठिकाणी बसेस उभ्या केल्या जात होत्या त्यामध्ये घाणीचं साम्राज्य होतं, अतिशय लघुशंकेचा वास वगैरे त्या परिसरामध्ये येत होता. अनेक लोकांनी, प्रवाशांनी माझ्याकडे तक्रारी केल्या आणि त्यामुळे ज्या ठिकाणी पिण्याचं पाणी होतं त्या पिण्याच्या पाणीच्या ठिकाणी सगळे पिचकाऱ्या वगैरे गुटखा खाऊन किंवा पान खाऊन मारलेल्या होत्या आणि अतिशय घाणीचं साम्राज्य होतं. वा त्या ठिकाणी वास घाणेरडा येत होता. अशा वेळेस त्या पाणी तरी कोण पिणार असं मी माझ्या डेपो मॅनेजरला विचारलं आणि या चार दिवसामध्ये सुधारणा कराव्या, कारण शेवटी मंत्री आहे, माझे शेवटी सहकारी आहेत, माझे सहकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, तर प्रत्येक वेळेस प्रत्येकावर कारवाई करणं उचित नाही म्हणून मी त्यांना एक आठवड्याची संधी दिली होती की मी परत पुढल्या आठवड्यामध्ये दौऱ्यावर येतोय आणि दौऱ्यावर येत असताना तेव्हा मी पाहणी करायला येईल त्यावेळेस मला याच्यामध्ये सुधारणा झालेली दिसली पाहिजे असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यानुसार आज मी जेव्हा पाहणी करायला आलो, मुतारीमध्ये अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे, पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, पाच नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करायचं करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी एस टी स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं, ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे. मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती Solapur बस स्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल. काही निर्णय घेत असताना नाईलाजाने निर्णय घ्यावे लागतात. हा सुद्धा निर्णय नाईलाजानं मला घ्यावा लागला. परंतु शेवटी काहीतरी कारवाई करणं मंत्र्यांकडनं अपेक्षित असतं लोकांना आणि ही कारवाई केल्यानंतरच जर त्यांना त्यांचे डोळे उघडत असतील तर माझा सुद्धा नाईलाज आहे. त्यामुळे हा निर्णय घेतलाय. मला सुद्धा तो निर्णय आवडलेला नाही, परंतु हा निर्णय घेतलेला आणि त्यामुळे बाकीच्या राज्यातील सगळ्या डेपो मॅनेजरनी ही भूमिका ठेवली पाहिजे की आपला जो डेपो आहे तो स्वच्छ असला हवा. ज्या लोकांच्या जीवावर आपलं रोजीरोटी असते त्या लोकांना, त्या प्रवाशांना चांगली, जास्तीत जास्त चांगली सुविधा जेवढी देता येईल तेवढी आपण द्यायला हवी.